तर मित्रांनो, आत्ता आपण आढावा घेण्यात आलो आहे अमरापूरच्या फाटीवर. जितेश भैया यांच्या वाढदिवसानिमित्त ही भव्य दिव्य एक आदत एक दुसरा बैल भव्य दिव्य मैदान दिनांक 30 सप्टेंबरला भरणार आहे. मित्रांनो, का आता सर्वांची शंका होती की 2 दिवस मागच्या 2 दिवसापूर्वी जबरदस्त पाऊस चालू होता, पण अजिबात आत्ता पाऊस थांबलेला आहे आणि बघू शकता एकदम खट फाटी वळलेली आहे. आणि आज आपण आता सचिन दादा पश्चात. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कशा निमित्त मैदान भरण्यात आलेलं आहे?
मैदान डॉक्टर जितेश भैया कदम यांच्या वाढदिवसानिमित्त एक दुसरा एक बैल हे मैदान आयोजित केलं आहे. तरी ते मैदान उद्या होणार आहे. त्याची नोंद आता चालू आहे, 150 एक नोंद झालेली आहे. तरी फाटी बघा खट्टाशी वाढली आहे. एक नंबरचं मैदान आहे, काय अडचण नाही. सर्वांनी लवकरात लवकर आयोजकांनी नोंद करून सहकार्य करा आणि 6 वाजेपर्यंत नोंद घेतली जाणार आहे. संध्याकाळी 8 वाजता लॉट काढले जाणार आहे. ती एकही गाडी उद्या नोंद घेतली जाणार नाही. आणि मैदान ही पारदर्शक अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. कुणाव गोरगरिबाव ही कुणाव अन्याय होणार नाही आणि आतापर्यंत झालेला पण नाही. आमच्या मैदान एक पारदर्शक मैदान आम्ही करत असतो. सगळं बक्षीस हे सगळी एक ना एक रुपया दिला जाईल, काय बोललोय त्या पद्धतीने सगळं होईल. तरी नोंद करून सगळं सर्वांनी सहकार्य करा.
दादा, आता मागल्या 2 दिवसात भरपूर पाऊस होता की सर्वांना कळलं होतं की अमरापूरचं मैदान होणार नाही, पण नशिबानं साथ दिली, असं एकदम कडक ऊन पडले आणि फाटी अजिबात चिकट नाही किंवा काय नाही, एकदम दगडात फाटे आहे. काय सांगशील बैलगाडी मालकांना?
इथं काय नाही, चिखल नाही. पाऊस आता 2 दिवस झाला नाहीच पाऊस इथं. हां, तरी पण माणसाची वाटत होतं की पाऊस आहे पाऊस आहे. आता ऊन कडक पडलंय, फाटी एक नंबरची वाढली आणि आता पाऊस पण नाही. 2-3 दिवसात पाऊस दावलेला पण नाही. मैदानी फायनल होणार 100%.
दादा, बक्षिसाची रक्कम कशी असणार आहे?
बक्षिसाची रक्कम प्रथम क्रमांक बक्षीस आहे फायनलचं 72,072, द्वितीय क्रमांक 50,072, तृतीय क्रमांक 30,072, चतुर्थ क्रमांक 20,072, पंचम क्रमांक 15,072, सहावा क्रमांक 11,072 आणि सातवा क्रमांक 10,072. आम्ही शेवटचं बक्षीस 7,000 येत होतं तरी पण 10,000 रुपये ठेवले, कारण का बैलगाडी शेवटच्या गाडी मालकाला ती भाडं बिडं हे परवडना, म्हणून 10,000 रुपये रक्कम शेवटचं बक्षीस सगळं ठेवले. त्या नंतर क्वार्टर फायनलला 1 नंबर 5,000 आहे, 2 नंबर 3,000 आहे, 3 नंबर 2,000 आहे आणि 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर असं 1,500-1,500 रुपये सगळ्यांनी 7 नंबर पत्र आहे. आणि त्यानंतर मेगा फायनल सकट 1,000 आणि ढाल देऊन त्याचा सन्मानित केला जाईल.
दादा, खरोखरच तुम्ही एवढं म्हणजे फायनल, क्वार्टर फायनल, मेगा फायनलला बी तुम्ही अक्षरशः बक्षीस दिलेलं आहे.
हो.
दादा, गोरगरिबांसाठी म्हणजे आज अमरापूरचं मैदान, अनेक मैदान अमरापूरच्या फाटीवर भरते ती आणि तुमचं जे नियोजन आगळं वेगळं नियोजन आहे. आणि का तर जे मित्रांनो जेवढी नोंद होत्या तेवढी नोंद करा. सकाळी मैदान किती वाजता साधारण चालू वाजता होणार आहे?
मैदान 9 वाजता बरोबर चालू होणार आणि सर्वांनी 9 वाजता हजर राहायचं. लाईव्ह लॉट संध्याकाळी पाडणार आहे आमिर डांगी लाईव्ह लॉट, त्या चॅनलला लाईव्ह लॉट सर्वांनी पहा आणि वेळेत उपस्थित राहावा. हे मैदानाचं परमिशन आहे.
म्हणजे सगळं रितसर दाखवलंय.
रितसर रितसर सगळं परमिशन आहे. रितसर मैदान होणार, काय कुठलीही अडचण नसणार आहे. त्यामुळं मग कुणी अफवेला बळी पडू नका. मैदानी 100% होणार आणि आमची मैदान सगळीच पारदर्शकच होते, सगळं सर्वांनाच माहिती आहे, काय अडचण नाही.
का तर आता चर्चा लय चालू होती तुमच्या मैदानाची, का तर जितेश भैया हे खरोखर नावाजलेलं नाव आहे आणि खरोखर म्हणजे ह्या मैदानात कधी गालबोट लागला नाही, कुठल्या बैल मालकावर अन्याय झाला नाही आतापातोर.
अन्याय झाला नाही हो.
आणि जसं तुम्ही मैदान घेताय तसं त्याच मैदान त्याच तारखेला मैदान पार पडलेलं आहे. म्हणजे म्हणजे आता जर आपण मैदान बघत आलोय मित्रांनो, जे सचिन दादांनी आता तर मैदान घेतलंय, कुठल्या गरीब मालक असो किंवा कुठून लांबून बैल मालक असो, त्यांची अजिबात अन्याय होणार नाही.
पार पडलेला आहे.
जो निकालाचं कसं असणार दादा, कसं कॅमेरा बघून कसं देणार आहे?
निकाल आम्ही P3 live आहे, त्या त्या कॅमेरा बघून पण देणार आणि रितसर रेषेला जो कोणाचं पण कुठलाही आयो पार्ट बैलाचा पुढं असेल त्या पद्धतीने निकाल होणार. एक फॉलला तर एक तासापातूर फॉल चालतोय, तासाच्या बाहेर जरी पाय गेला तर ते आउट, ते आउट. ते अखिल भारतीय नियमात जी नियम आहे ती ती सर्वांचं पालन करून आम्ही मैदान करणार.
म्हणजे कुठल्याच बैल मालकावर अन्याय नाही, कुठली गावातली गाडी असो किंवा बाहेरची गाडी असो कुणाला वाच.
अन्याय नाही होणार हो. गावातल्या असो, बाहेरगावचे कुठल्या असो, सगळं लॉट सेमी फायनल सर्वासमोर चिठ्ठ्या टाकून सगळं होणार.
मित्रांनो बघा, असं मैदान घेणं म्हणजे खूप म्हणजे मित्रांनो मेहनत लागते. पण जे सचिन दादांना सगळ्यांना वाटलं होतं की पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे, पण बघू शकता की पाऊस अजिबात नाही आणि मैदान हे पूर्ण बघू शकता अजून फक्की उडते आणि दगडागत मैदान झालेलं आहे.
हां,
त्यामुळे कुठला पाऊस नाही किंवा दगड नाही किंवा काय नाही, सगळी साफसफाई करून घेतलेली आहे मित्रांनो, जिथं कागद असो किंवा काय असो. आणि मित्रांनो जे हॉटेलवाले येणार आहेत आणि येणार त्यांनी हॉटेल मग सगळं पुढं पटांगण बघू शकता, त्यांनी जी पुढं झाडे होती काय होती सर्व आज साफसफाई जिथं मोठी असो किंवा काय सगळं काढून घेतलेलं JCBनं मित्रांनो.
पार्किंग भरपूर आहे. हां,
म्हणजे आज पावसाळ्यात कुठं काय उगवतं काय असं दगड असं हे सगळं टकाटक म्हणजे एवढं करून घेतलं. थोडं बाकी एक 25% काम आहे ते पण आज पूर्ण करून घेणार आहे. आता आज मैदान किती वाजेपर्यंत आपलं सगळं तयार होईल?
आपलं मैदान आता टकाटक 6 वाजेपर्यंत.
सगळं होईल.
हो हो, सगळं
म्हणजे 6 वाजेपर्यंत नोंदणी पूर्णपैकी थांबणार आहे आणि 8 वाजता संध्याकाळी लॉट्स काढणार आहे.
पूर्ण थांबणार आहे. हो, काढणार आहे.
म्हणजे प्रेक्षकांचे उत्सव असते संध्याकाळी भरपूर कॉल येतात की लॉट्स कधी पाडणार आहे, म्हणजे 8ला परफेक्ट कॉल चालू होणार आहे आपले लॉट्स पाडायचे.
हो. हां, आणि तुमच्या लाईव्हचं नाव सांगा आणि तुम्ही
मित्रांनो आपल्या लॉट्स चालू होणार आम्ही DANGE चॅनलवर, का तर सर्वांना माहितीच असेल, काय तर विषय सांगायची गरज नाही, पण आम्ही DANGE चॅनल 8 वाजता तुम्हाला लॉट्स पाडण्यात येणार आहे.
माहीत. हां,
सर्वांनी उपस्थित राहावा, का तर कॉल एवढं भरपूर येणार की संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंदणी असणार, 6च्या पुढे अजिबात नोंदणी घेणार नाही.
सर्वांनी पहा म्हणा. नोंदणी
ज्यांनी गाडी नोंद केली नसेल त्यांनी आता बघा, आता संध्याकाळी भरपूर गडबड असते की पावती आमची घ्या, आपण अजून नियोजन झालं नसतं, अचानक नियोजन होतं, तरी 6 वाजेपर्यंत नियोजन करा आणि 6 वाजता गाडी नोंद करून घ्या.
गडबड बरोबर.
अजून काय सांगशील मैदानाबद्दल दादा?
मैदान आता काय मैदान होतंयच, काय अडचण नाही. नोंद भरपूर चालू आहे आणि राहिलेल्यांनी नोंद करा, सहकार्य करा आम्हाला. मैदान आम्ही एक नंबर करणार आहे, तुम्हाला बोललोय त्याच्यात काय बोलल तसा चालणार आहे आम्ही, त्याच्यात काय अडचण नाही. कुणाची तक्रार असो काय असो, आम्ही त्याचं निरसन करून सगळं मैदान पारदर्शक पार पाडू. अखिल भारतीय बैलगाडीच्या नियमानुसार मैदान होणार. त्यामुळं कुठलीही तुम्ही कुणालाही अफवेला बळी पडू नका. मैदानी रास्त जास्त आहे आमचं अमरापूरचं आणि फाट्या आमच्या सगळ्या चांगल्या आहेत. त्या 10-11 फाट्या आहेत, त्या काय अडचण नाही. मागं पोरं पार्किंग आहे, हॉटेल लावाय जागा आहे, सगळं आहे ओकेमध्ये, इथं काय अडचण नाही. आणि आम्ही नेत्याच्या नावचं मैदान घेतलं आहे. आम्ही कुठलेही तिथं पार्सलिटी कुठलेही गैदय कुणाचीच नाही, आतापर्यंत बी करत नाही आणि आता तरी कधीच करणार नाही. त्यामुळे कुठलंही नाही, फक्त वेळेत सहकार्य करा, वेळेत उपस्थित दावा. चॅनलवर संध्याकाळी आमिर DANGE चॅनलवर सगळ्यांनी बघा. हो, लय फोन करण्यापेक्षा मोबाईल चालू करून बसा, कारण का आम्ही गडबडीत असणार आहेत पोरं. लॉट पाडायच्या म्हणा, नोंदी घ्यायच्या, ते सर्वांनी जर सारखं फोन करत बसलं तर ते अवघड होते ना, नोंदी घ्यायच्या का तुमच्याबरोबर बोलायचं असं होते.
धन्यवाद दादा. खरोखर आज तुम्ही आज बाईटबद्दल आपल्याला सर्वांनी कळालं की उद्या 100% मैदान होणार आहे ते. आणि खरोखर मित्रांनो, जेवढी नोंद होते तेवढी पटापट नोंद करून घ्या. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 5:30 पुन्हा संध्याकाळी गर्दी होत असते. पुन्हा आमचं नियोजन घ्या आणि दादा आमची पावती घ्या, हे घ्या घ्या, पुन्हा तिथं गैर म्हणजे कोणालाच अन्याय होणार नाही किंवा कोणाचंच काय होणार, पण जेवढी जेवढी नोंद होत्या तेवढी नोंद करून घ्या. दादा, बरं बरं वाटलं आज खरोखर अमरापूरचं आज आपण नियोजन केलं आणि जितेश बायाचं आपण खरोखर त्यांच्या नावानुसार आपण मैदान घेतायचा. दादा, खरोखर आज आढावा दिला तुम्ही आणि सर्वांनी कळवलं की उद्या 100% मैदान होणार आहे. दादा, सर्वांचा मनापासून धन्यवाद.
नमस्कार.